आतमध्ये बस.
नमस्कार, मी शिल्पा, तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर आत्ता आपण आलेलो आहोत michiganला आणि michiganमधील ग्रेलिंग या सिटीमध्ये आत्ता आपण आहोत आणि इथून आपण machinaw cityला जाणार आहोत आणि मग तिथून फेरी घेऊन आज आपण machinac islandला जाणार आहोत आणि होल डे आपण आज तिकडेच आयलंडवरती असणार आहोत. आणि पाहूया आता आयलंडवरती काय काय आहे. आम्ही यापूर्वी आलेलो बट स्नोमध्ये आलेलो आणि आता आम्ही उन्हाळ्यामध्ये आलो. सो उन्हाळ्यामध्ये खूप ब्युटिफुल असतं ते. तर आज तेच आपण सगळं एक्सप्लोअर करणार आहोत. तर इथून दीड तासाची ड्राईव्ह आहे अगोदर तिकडे. तर चला आता सुरुवात करूया. आणि इथे तुम्ही माझ्या मागे जे पाहताय त्या कॅबिन्स होत्या, म्हणजे आपला स्टे इथे होता रात्री. आम्ही रात्रीच आलो इकडे आणि मग इथे स्टे होता आणि मग आता आपण तिकडे जाणार आहोत. पण हा स्टे एवढा सुंदर होता, तुम्ही पाहू शकता तिथे लगेच रिव्हर आहे. आपल्या केबिनमधूनच रिव्हरचा व्ह्यू दिसतोय मागे.
हम्म.
टेनेसीची मस्त होतं ना.
हो.
ओके चलो सुरुवात करूया. तर आता आपण आलेलो आहोत machinaw cityमध्ये आणि आपल्याला machinac islandसाठी फेरी आपण इथूनच घेणार आहोत. या machinaw cityमध्ये भरपूर सारे तुम्हाला इथे सुविनर शॉप वगैरे पाहायला मिळतील आणि भरपूर सारे रेस्टॉरंट वगैरे आहेत आणि मग शॉपच्या बाहेर असे छान डेकोरेशन वगैरे तुम्हाला पाहायला भेटतील केलेले. आणि इथे मॉल सुद्धा आहे जो तुम्ही पाहू शकता. मॅकिनॉ क्रॉसिंग मॉल आहे समोर, जिथे तुम्हाला आता भरपूर गर्दी दिसत असेल. ओ हो हो ना, त्यामुळे ते छान वाटतंय. इथून फेरी आहे. सो आपण इथे तर लाईनला थांबणार आहोत. अगोदर किती मोठी लाईन आहे पाहू शकता तुम्ही. आणि मग तिथून फेरी आहे. चलो
पुढे चलो.
आयलंडवरती
ओके.
या फेरीतून.
हो. आतमध्ये बसलेलो आहो, बाहेर थोडी गरमी आहे. फेरी.
Have the same ticket to board the ferry back to the mainland. So be sure to keep that safe for the duration of your trip.
हो.
इथे बायसायकल स्ट्रीट आता आपण आलेलो आहोत इकडे मॅकिनॉक आयलंडवरती आणि इथे तुम्ही पाहू शकता ही ग्रँड हॉटेलची हॉटेल शटल. इथे कसं ना घोड्यांचंच आहे हॉटेल शटल. हे जे आहे ते एका हॉटेलची एंट्री आहे आणि तुम्ही पाहू शकता किती छान इथे त्यांनी डेकोरेट केलेलं आहे. दोन्ही बाजूला एकदम मस्त कलरफुल दिसतात फुलं. आणि इथे हे बायसिकल भरपूर असतात. आपण पण आता रेंट करणार आहोत हे आयलंडवरती फिरायला.
ओके, ठीक आहे. काय करायचं? बाईक
या आपण रेंट करूया अगोदर बाईक. ठीक आहे, इथे आहेत. आणि मग म्हणजे फिरता येईल ना, नाही म्हणजे फिरता येईल आयलंडवरती पटकन.
बेटर प्राईस. कोणती हवी तुला? फुला?
तर या आयलंडवरती ना फोर्ट आहे अँड एक आर्क आहे, तो पण आपण पाहायला जाणार आहोत. आणि भरपूर सारे म्हणजे बीच ॲक्सेस आहेत भरपूर सारे. आणि तुम्ही पाहू शकता इथे किती गर्दी आहे. मोस्टली लोक इथे हे बायसिकल रेंट करतात आणि मस्त सिनिक रूट वगैरे आहेत, तर ते त्या रूटने वगैरे जात मस्त एन्जॉय करतात. आणि बीच ॲक्सेस सुद्धा आहेत तिथून. आणि हे बाकी जे आहेत ते सगळे असे रेस्टॉरंट किंवा ice cream shop, souvenir shop असे आहेत. जे इथे आता घोडागाडी आणि अशा ट्रॉली वगैरे दिसतात आहे, तर ते टूर करायसाठी असतात. ह्या पूर्ण आयलंडची ते टूर करतात. हा मॅकिनॉक आयलंड स्टेट पार्क आहे,
मार्केट.
मार्केट पार्क या. आणि या पार्कमध्येच पुढे आल्यानंतर तुम्ही पाहताय ते चापल आहे, मिशनरी बाग चापल. तर एक छोटंसं हे चापल आहे जे सोळाशे सत्तरमध्ये बनलेलं आहे आणि आतमध्ये जास्त जागा नाहीये जायला, सो मी आतमध्ये जात नाहीये. पण हे एक छोटंसं चापल आहे आणि त्याच्यावरतीच तुम्ही पाहू शकता तिकडे एक फोर्ट आहे. पण आपण आता फोर्टमध्ये जाणार नाहीये, आपण दुसऱ्या गोष्टी पाहूया आयलंडवरच्या. हा आयलंड जो आहे तो एकदम कलरफुल, खूप सुंदर आहे आणि समर हा बेस्ट टाइम आहे ऍक्च्युली इथे व्हिजिट करायला, कारण वेदर खूप छान असतं आणि तेवढीच गर्दी सुद्धा तुम्हाला पाहायला भेटेल समरमध्ये. विंटरमध्ये खूप थंड असतं इथे आणि पूर्ण स्नो असतो, त्यामुळे इथे इथे जास्त समरमध्येच लोक व्हिजिट करतात आणि खूप भारी लोकेशन आहे तिथे पाहायला. तर आपण अगोदर बाईक रेंट करूया आणि मग पूर्ण आयलंड फिरूया. तर आता इथे आपण दोन सीट असलेली टँडम बायसिकल आहे, तर ती रेंट करतोय. बघूया आता दोन तासासाठी I guess rent करूया. नाईन्टीन डॉलर आहे पर आवर.
So it prorates every fifteen minutes after the first hour.
तर ह्या दोन बाईक आपण घेतलेल्या आहेत. ए हे बास्केट आहे ते. अच्छा, ओके.
आणि आता आपण चाललेलो आहोत बायसिकलवरून बीचला पण जाणार आहोत आणि पुढे त्याच्या आर्कला सुद्धा जाणार आहोत. आणि जाताना तुम्ही पाहू शकता किती सुंदर व्ह्यू आहेत. एका साईडला बीच अँड एका साईडला ही पूर्ण दाट अशी झाडी आणि खूप छान वाटतं. ॲक्च्युली फर्स्ट टाइम आम्ही ते अशी रेंट केलेली होती बाईक, सो खूप छान एक्सपिरियन्स आहे हा.
तर आता आपण आलेलो आहोत इथे बीचला, मस्त सायकलिंग करत. इथे पार्क केलेली आहे सायकल आणि इथे थोडंसं आपण थांबणार आहोत. ब्रिटिश लँडिंग असं नाव आहे ह्या पॉइंटचं. आणि खूप असे बीच ऍक्सेस आहेत भरपूर जास्त, पण इथे भरपूर लोक थांबलेले होते, सो इथे थांबलेलो आहोत आपण.
आता इथे थोडासा आमचा टाइमपास चालू होता. जी ट्रेंडिंग रील होती तर ती आम्ही बनवण्याचा प्रयत्न करत होतो आणि प्रत्येक वेळेस ते फेल होत होतं अटेम्प्ट. तर असाच आमचा टाइमपास थोडासा चालू होता रील वगैरे बनवायचा बीचवरती.
हा फट आता फटाफट पटपट जाऊ. बीच झाला आपला, आता आर्क राहिला आणि रिटर्न तिकडे. ओके चलो निघूया आता इथून. ओ अच्छा अच्छा अच्छा, इथे आहे ना हे सगळे. हा मॅप. ओके,
तीन मैले.
आता आपण चाललेलो आहोत आर्कला आणि तुम्ही ते पाहू शकता सगळे बाईक करूनच तुम्हाला जाताना दिसतील. एकदम असं सिनिक रूट आहे तिकडे जायला.
तर आता आपण आलेलो आहोत आर्कला. आपली बाईक इथे पार्क केलेली आहे आणि इकडे असे याची घोडागाडी असते, त्याचीही टूर असते इथपर्यंत. ह्या दोन दिसतात तुम्हाला, ते जस्ट आपल्या अगोदर आल्या. तर हा आहे इथे आर्क, हा असा रॉक आहे तो आर्कच्या शेप झालेला, त्यामुळे ह्याला आर्च रॉक असं नाव दिलेलं आहे. आणि इथे एक आहे हा ऑब्झर्वेशन पॉइंट त्यांनी बनवलेला आहे आणि काय सुंदर व्ह्यू आहे इथे तुम्ही पाहू शकता.
Carry me so Mom can Hey Mom, you know some people climb out the fence and that.
हा इथून ह्या आर्क रॉक वरून हा सगळा सुंदर असा व्ह्यू आहे.
चला आता चाललोय, सात वाजता सायकल रिटर्न करायची.
रिटर्न आहे ना, अर्धा तासच राहिलाय, आता पळत पळत जाऊया.
हा चला पटपट.
सगळे लोक पण गेले, घोडागाडी वगैरे आलेली पण गेली सगळे. हा
ते फेरी टर्मिनल टाक.
फेरी. चलो आता आपण चाललेलो आहे, आता नॉनस्टॉप अगोदर आपण फेरीच्या इथे जाऊया. तर आता आपण बायसिकल रिटर्न वगैरे केली आणि आता आपण फेरीला चाललेलो आहोत रिटर्न. तुम्ही पाहू शकता किती मोठी लाईन आहे आणि तिथून नंतर आपल्याला जायचं आहे बाहेर.
तिथून नंतर अडीच तास ड्राईव्ह आहे आपल्याला नेक्स्ट लोकेशनला. सो फेरीसाठी ही पाहू शकता तुम्ही, एवढी मोठी लाईन आहे इकडे मागे. सो आता लाईनमध्ये उभं राहूया. आपण चाललेलो आहोत रिटर्न मॅकिनॉ सिटीला आणि एकदम फुल आहेत सगळ्या फेरी. आणि इथे तुम्ही पाहू शकता इथे बंद केले, एवढे लोक अजून <laughs> जायचे आहेत. तर नेक्स्ट फेरीमध्येच आता आपण जाऊया. इथून पंधरा मिनिटाची फेरी आहे मॅकिनॉ सिटीला जायला.
Or need assistance while underway. Again, we thank you for choosing Shepler's as your Mackinac Island transportation.
तर आता आपण आलेलो आहोत मॅकिनॉ सिटीवरती. आता शटल घेऊन आपल्याला जायचं आहे पार्किंगच्या इकडे.
तर आता आपण चाललेलो आहोत इथून अडीच तासावरती मिनिस्टिक म्हणून एक लोकेशन आहे, तर तिथे आपला स्टे असणार आहे, कारण उद्या सकाळी आपल्याला kichitikipi फिरायचं आहे. सो आपण आता तिकडे चाललेलो आहोत.
काल आपण मॅकिनॉक आयलंडला गेलेलो होतो आणि मग पूर्ण मॅकिनॉक आयलंड फिरून त्याच्यानंतर आपण मिनिस्टिक या ठिकाणी आलेलो होतो रात्री स्टेला. आणि आज सकाळी आपण फ्रेश वगैरे झालेलो आहोत आणि इथून अर्ध्या तासाच्या अंतरावरती एक kichitikipi असं लोकेशन आहे, तर तिकडे आपण चाललेलो आहोत. खूप ब्युटिफुल लोकेशन आहे आणि आमचा इथे स्टे होता. तुम्ही माझ्या मागे सुद्धा पाहू शकता, खूप सुंदर व्ह्यू आहे आणि इकडे पूर्ण बीच आहे रोडच्या पलीकडे.
बस बस मध्ये बसते, चाला ना मग.
एक एकच सीट आहे. चला आपण वेळ न घालवता ड्राईव्हला सुरू करूया. चलो.
इथे खूप जास्त अशी ग्रीनरी आहे आणि ज्या आपण स्टेट पार्कला चाललेलो आहोत तिथे एकाच मिनिटामध्ये आता पोहोचेल आणि रोड वगैरे खूप छान आहे तिथे.
हे पाम बुक स्टेट पार्क आहे, इकडे हा पिकनिक एरिया सुद्धा आहे इथे. आणि इथून थोडंसंच वॉक करत जायचं आहे. तुम्ही इथे पाहू शकता बोर्ड kichitikipi तिकडे, आणि तिकडे खूपच सुंदर आहे. आपण जाऊया आता. सुविनियर वगैरे आहेत का? आणि हे गिफ्ट शॉप तर सगळीकडेच असतं सगळ्या स्टेट पार्कमध्ये. सगळीकडे गेल्यानंतर फोर्टी पर्सेंट ऑफ आहे <laughs> टी शर्टवरती. इथून ही बोट आहे, बोटने जायचं आहे आपल्याला. ही लाईन आहे त्यासाठी इकडे एवढी मोठी. तोपर्यंत इथून बघा किती सुंदर आणि क्लिअर आहे.
हे जे आहे kichitikipi, याला बिग स्प्रिंग सुद्धा बोलतात आणि हे michigan largest fresh water spring आहे आणि इथे वर्षभर लोक व्हिजिट करतात या स्टेट पार्कमध्ये आणि एकदम क्लिअर क्रिस्टल वॉटर आहे. आतमध्ये तुम्ही त्या बोटमध्ये गेल्यानंतर तर तुम्हाला पूर्ण व्ह्यू दिसेल खालचा. जी ही जे बोट आहे ती सेल्फ ऑपरेटेड आहे.
इथे हे सगळी किचिटिपिकीची हिस्ट्री दिलेली आहे, कसं हे लँड गिफ्ट केलेलं होतं या स्टेट पार्कला आणि हे कधी फाउंड झालेलं आहे नाईन्टीन ट्वेंटी एटमध्ये. ही सगळी हिस्ट्री आहे तिथे.
पामबुक स्टेट पार्कची ही जी दिसते समोर बोट, तीच बोट घेऊन हा जो लाईन दिसते तुम्हाला ती तिथे एक दोरी, तर तेवढ्यामध्येच याची टूर आहे. कारण हे खाली पाहू शकता तुम्ही किती क्लिअर वॉटर आहे. तर तिथपर्यंतच ही फेरी जाते एक पाच मिनिटात.
त्यांची मराठी एकदम हे आहे रे वेगळी.
आता ही फेरी आलेली आहे आणि आता आपण चाललेलो आहोत फेरीमध्ये.
फेरी जा पटकन.
येस, आपण आलेलो आहोत फेरीमध्ये. इथे हे मधून असं आहे, पाहू शकता पाणी येते मधून. आणि
आणि इथे तुम्ही पाहू शकता, तुम्हाला पूर्ण हे क्रिस्टल क्लिअर वॉटर दिसेल अँड टील कलरमध्ये दिसेल थोडंसं. जे ज्याची डेप्थ खाली आहे ते चाळीस फीट खाली आहे आणि हे ऑब्व्हियसली मॅनमेड नाही आहे, हे नॅचरल स्प्रिंग आहे. आतमध्ये तुम्ही पाहू शकता किती क्लिअर पूर्ण वॉटर आहे आणि मोठमोठे फिश आहेत आतमध्ये जे स्विम करतात. आणि हे पूर्ण वर्षभर ओपन असतं, जे ऑब्व्हियसली ह्या पामबुक स्टेट पार्कमध्ये आहे. खूप सुंदर आहे. हे सेल्फ राफ्टेड राईड आहे.
हे याच्यामुळे मूव्ह होत आहे ना.
हां, स्लो.
चला झाली, तुम्ही चालवली.
झाली फेरी. येस येस.
आता इथे पर भरपूर लाईन आहेत अजून.
आता झालं, इथे एवढंच होतं मेन फेरी वगैरे एक होती आणि बाकी इकडे असंच पिकनिक एरिया वगैरे आहे छान बसायला इथे. हा बेंच वगैरे आहे छान असेल ना ह्याच्यामध्ये पण. अच्छा, गाडीमध्ये घेऊन या, थोडंसं खाऊया आणि मग निघूया, बघूया.
हा जो ब्रिज आहे तो मॅकिनॉ सिटीमध्ये ब्रिज आहे आणि आपण आता रिटर्न चाललेलो आहोत, कारण उद्या सकाळी आपली फ्लाईट आहे रिटर्नची.
तर अशी होती दोन दिवसाची आपली michigan मधली ट्रिप आणि जास्त लोकेशन आपल्याला पाहता नाही आले कारण दोनच दिवस होते, पण जेवढे पाहिले ते खूप सुंदर लोकेशन होते सगळे. आणि आता आपण चाललेलो आहोत रिटर्न घरी आणि लवकरच भेटू आता नवीन व्हिडिओ काहीतरी एक्सायटिंग घेऊन. तोपर्यंत सगळ्यांनी काळजी घ्या आणि व्हिडिओ पाहिले नसतील आपले दुसरे चॅनेलवरचे आपल्या तर व्हिडिओ पाहत राहा.